Karjat Bhisegaon परिसरातील नागरिक मोकाट कुत्र्यांच्या सुळसुळाटाने त्रस्त झाले. रात्रभर भुंकणे आणि दिवसा वाहनधारकांच्या मागे धावणे, पादचाऱ्यांवर गुरगुरणे या त्यांच्या दिनक्रमामुळे नागरिक हतबल झाले असून नगर परिषद प्रशासन आणि पशुवैद्यकीय विभागाने या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी भिसेगावातील महिलांनी नगर परिषद आणि पोलीस ठाण्यात जाऊन रवी लाड यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जर वेळेत बंदोबस्त केला नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी उपोषण छेडण्यात येईल असा इशारा नारी शक्ती संघटनेच्या वतीने देण्यात आला. यावेळी ज्योती जाधव, सविता गायकर, नूतन शेख, संगीता कडू, पल्लवी ठाकरे, छाया सारंग, चांदणी पिंगळे, रुपाली जोशी, हेमांगी पवार, ममता पवार, स्नेहल ठाकूर, सुनीता खाडे, चित्रा सोनावणे, आशा वाल्मिकी, मनीषा हजारे, रंजना हजारे, ज्योती लोभी, सारिका मोरे, हिराबाई जाडकर आदी महिला यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, Karjat live.